कोणत्या कुठल्या गाडीमध्ये ठेवलेलं आहे.
एम एन टीच्या वतीने सर्वांचे स्वागत. राष्ट्रपिता ज्योतिबा फुलेंनी सत्यशोधक समाज या संघटनेची निर्मिती केली अठराशे त्र्याहत्तरला. त्याला आज एकशे बावन्न वर्ष झालेले आहेत. दीडशे वर्षाचा हा कालावधी. तत्कालीन परिस्थितीमध्ये फुलेंना सत्यशोधक समाजाची निर्मिती का करावीशी वाटली, नंतर त्या संघटनेचं कार्य कसं होतं, कोणत्या पद्धतीने त्यांनी कार्य केलेलं आहे, त्या संघटनेमधले नियम काय होते आणि एकूण निर्णयाप्रती किंवा संघटनेचा उद्देश पूर्ण झालाय का, हे सगळे मुद्दे आज आपल्याला चर्चेत घ्यायचे आहेत. आणि म्हणूनच आजची खास मुलाखत आहे सत्यशोधक वर्धापन दिनानिमित्त, जे चव्हाण सर आपल्याला मार्गदर्शन करतील, मुंबईवरून आपल्यासोबत जोडलेले आहेत, समाजचिंतक आहेत, विश्लेषक आहेत. सर खूप खूप धन्यवाद. राष्ट्रपिता फुलेंच्या सत्यशोधक चळवळीला किंवा सत्यशोधक समाज या संघटनेला दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. तो काळ आणि आज या दीडशे वर्षाचं जे अंतर आहे, तेव्हा तुम्ही तात्कालीन परिस्थितीमध्ये जो फुलेंनी सत्यशोधक समाज निर्माण केला, एक संघटन निर्माण केलं, का गरज भासली? कारण जेव्हा आम्ही समग्र फुलेंच्या आंदोलनाचा विचार करतो तेव्हा त्यांचं संघटन बांधणीचं जे कौशल्य आहे किंवा संघटन बांधणीची जी गरज होती ती अधोरेखित करणारी आहे. तेव्हा तात्कालीन परिस्थितीमध्ये सत्यशोधक समाज जो निर्माण झाला आहे, सत्याचा शोध घेणारा, सरळ सरळ अर्थ, याचा अर्थ जिकडे तिकडे असत्य होतं आणि त्या असत्यामध्ये शोध घेण्याची प्रक्रिया ज्योतिबा फुलेंनी राबवली. कसं बघताय, काय सांगाल?
गावंडे साहेब, सर्वप्रथम तर एम एन टी न्यूज नेटवर्कचं मी अभिनंदन करेल की त्यांनी या विषयावर एक साधारणतः आज सत्यशोधक आणि सत्यशोधन, सत्यता, सत्य गोष्ट या विषयावर जनरली बोलायला धजावत नाही. त्या काळामध्ये एम एन टी चॅनल जे आहे सत्याचा शोध घेतला पाहिजे अशा एक म्हणजे अशी एक धारणा किंवा अशा प्रकारचं एक मत समाजामध्ये निर्माण केलं पाहिजे. या संदर्भामध्ये तुम्ही या सत्यशोधक समाजाच्या सत्यशोधक समाज स्थापने दिनाच्या निमित्ताने हा मुद्दा तुम्ही चर्चेला आणलेला आहे. तर सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. त्याचबरोबर या देशातील जे सत्यशोधक आहेत आणि जे सत्य शोधण्याच्या भानगडीत पडत नाहीत अशा लोकांना सुद्धा मी या सत्यशोधक दिनानिमित्त सदिच्छा देतो, सदिच्छा व्यक्त करतो, त्याचबरोबर त्यांचं अभिनंदन करतो. आणि हा जो सत्यशोधक समाज नावाचं जे संघटन राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांनी आपल्या हयातीमध्ये का स्थापन केलं असेल त्या संदर्भामध्ये आपण पुढे बोलूया. तर सत्यशोधक समाज जो आहे त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये सगळीकडे ब्राह्मणवाद जो आहे इतका मोठ्या प्रमाणामध्ये समाजाच्या मानगुटीवर बसलेला होता की जे भिक्षुकशाही होती, जी ब्राह्मणशाही होती आणि यांच्या याचंच पालन पोषण करणारा जो ब्राह्मण वर्ग होता हा इथल्या ब्राह्मणतेर लोकांचं, ब्राह्मण सोडून बाकी सर्वांचं जी चातुर्वर्ण्यावर आधारित जी व्यवस्था या देशामधली होती, इवन क्षत्रिय लोकांचं, इवन बनिया लोकांचं, शूद्र लोकांचं अतिशय वाईट प्रमाणामध्ये दोहन करत होते. आणि ही गोष्ट ज्यावेळेला समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रकर्षाने जाणवू लागली त्यावेळी राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांना सुद्धा त्याचा विचार करावा लागला. आपल्याला माहित आहे की ज्या काळामध्ये या देशामध्ये ब्राह्मणवाद हा मोठ्या प्रमाणामध्ये, काय म्हणू शकतो आपण त्याला, की मोठ्या प्रमाणामध्ये या समाज मनावर बिंबवला गेला होता, अशाच काळामध्ये अडीच हजार वर्षापूर्वी एक सत्यशोधक निर्माण झाला, सत्यशोधक उदयास आला आणि तो सत्यशोधक म्हणजे तथागत गौतम बुद्ध. तर हा तथागत हा शब्द सुद्धा ज्याला तथ्याशी अवगत करायचा आहे किंवा जो तथ्याशी अवगत आहे, जो सत्याशी अवगत आहे असा व्यक्ती म्हणजे तथा तथागत. आणि हा तथागत जो आहे यांच्याच परीने, यांच्याच पावलावर पाऊल ठेवून हा सत्यशोधक समाज त्यांच्यानंतर मोठा सत्यशोधक समाज राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, तथागताच्या नंतर दुसरा मोठा सत्यशोधक राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांना असं वाटलं की या आता पुन्हा या सत्याची शोध घेणं अतिशय आवश्यक आहे आणि म्हणून त्यांनी चोवीस सप्टेंबर, काही पुस्तकामध्ये तेवीस सप्टेंबर दिलेला आहे, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली सत्यशोधक समाजाची स्थापना केली. हा सत्यशोधक समाज म्हणजेच काय होतं, तर हा ब्राह्मण धर्माच्या विरोधामध्ये एक रिॲक्शन होती, म्हणजे ब्राह्मण धर्माला विरोध होता. त्या काळामध्ये असंख्य लोक जे आहेत ब्राह्मण धर्माच्या विरोधामध्ये रिॲक्शन देत होते, ब्राह्मणी धर्माच्या विरोधामध्ये उभं राहत होते. प्रामुख्याने त्यामध्ये प्रार्थना समाज असेल, ब्राह्मो समाज असेल, त्यानंतर आर्य समाज असेल, म्हणजे अशा असंख्य ज्या संघटना होत्या या ब्राह्मणी धर्माला, ब्राह्मणांच्या किंवा भिक्षुकशाहीच्या त्या वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी उभ्या राहिल्या. आणि त्याच दरम्यान राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा सत्यशोधक समाज हा सुद्धा उदयास आला. तर मग प्रश्न असा आहे की जर प्रार्थना समाज मोठ्या प्रमाणामध्ये काम करत होता, ब्राह्मो समाज हा मोठ्या प्रमाणात काम करत होता, आर्य समाज मोठ्या प्रमाणात काम करत होता, मग सत्यशोधक समाजाची आवश्यकता का पडली हा प्रश्न त्यावेळा त्यावेळी होता. तर हा जो सत्यशोधक जो समाज आहे, आपल्याला माहित आहे की समाजामध्ये असंख्य लोक काम करत असतात आणि काम करत असताना प्रत्येकाचं उद्दिष्ट ठरलेलं असते. ज्या वेळेला एखाद्या गोष्टीची झळ तुम्हाला बसत नाही तोपर्यंत ती गोष्ट ती गोष्ट निवडण्या पाठीमागे तुम्ही लागत नाही. तर अशाच या काळामध्ये काही लोकांना असं वाटत होतं की या भिक्षुकशाहीमध्ये काही भिक्षुक धर्मामध्येच, ब्राह्मणी धर्मामध्येच काही वाईट रीती आहेत, काही वाईट परंपरा आहेत. या वाईट रीती आणि परंपरेच्या नावावर इथल्या भिक्षुक लोकांचं सुद्धा एक्सप्लॉयटेशन होत असते, याला थांबवलं पाहिजे. जर आपण उदाहरणार्थ जर असं घेतलं की राजा राममोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली, तर का स्थापना केली असेल? तर त्याचं कारणच हे होतं की त्याच्या कुटुंबामधल्या कुठल्या तरी एका स्त्रीनं, म्हणजे एक्झॅक्ट आपण त्यांच्या रिलेशनचं जास्त उहापोह न करता म्हणायचं हे आहे की त्यांच्या कुटुंबातल्या एका स्त्रीनं त्यावेळी सती जाण्याचा किंवा त्यावेळेला तिला सती जाण्यास भाग पाडलं. म्हणजे समाजामध्ये इतर स्त्रिया सती जात होत्या त्यांचं पतीचं निधन झाल्यानंतर, पण मात्र राजा राममोहन रायांना झळ तेव्हा झळली लागली ज्या वेळेला त्यांच्याच कुटुंबातलं एक जी स्त्री आहे, एक त्यांची बहीण असेल, एक त्यांची भावजय असेल, एक त्यांची आई असेल, ज्या वेळेला त्यांना अशा प्रकारचा सामना करावा लागला आणि त्याच्यामधून ती रिॲक्शन म्हणून ब्राह्मो समाजाची निर्मिती झाली. म्हणजे या समाजाची निर्मिती ही त्यांच्या अंतर्गत सुधारणेसाठी निर्माण झाली. अंतर्गत जे काही प्रश्न आहेत त्याच्या निर्मूलनासाठी निर्माण झालेली आहे.
सर,
प्रार्थना समाज
जे निश्चितच ब्राह्मणांनी त्यांच्या ज्या संघटना निर्माण केल्या होत्या ते त्यांच्या उत्थानाच्या होत्या.
हा सुद्धा
फुलेंनी जे संघटन निर्माण केलेलं आहे ते S C S T O B C आजच्या भाषेमध्ये ज्याला म्हणूया, त्यांच्या भाषेत शूद्र, अतिशूद्र स्त्रिया यांच्या उत्थानासाठीच ते संघटन होतं. त्यांना सत्याचा शोध घेण्यासाठीच ते संघटन.
तर हे जे सत्यशोधक समाजाचं जे संघटन होतं राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांनी काढलेलं, ते मी तेच सांगत होतो की या इतर लोकांच्या, इतर समाजाच्या, इतर संघटनेच्या वेगळं कसं होतं. तर जवळजवळ नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांचं एक्सप्लॉयटेशन असत्याच्यामुळे, असत्याचा बोलबाला झाल्या कारणामुळं नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांचं दोहन होत होतं. त्याच्यामध्ये कोणी सुटलेलं नव्हतं. या देशामधली, या समाजामधली पन्नास टक्के स्त्रिया ज्या होत्या ह्या तर त्यामध्ये पूर्णपणे म्हणजे गुरफटून गेलेल्या होत्या. त्यांचं वेगळ्या प्रकारे दोहन होतं. मग ते सतीच्या मार्फत असू द्या, त्यांच्या केशोपनाच्या मार्फत असू द्या, त्यांच्या अं, दुसऱ्यांदा विवाह करण्याच्या पद्धतीमुळे म्हणू द्या, किंवा असंख्य इतर पद्धतीने त्यांचं दोहन होत होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रपिता ज्योतिबा फुलांना वाटलं की याचं कारण काय असेल आणि यातून मार्ग कसा काढायचा. तर आपल्याला माहित आहे की याच दरम्यान इंग्रजाचं राज्य या देशामध्ये होतं आणि काही गोष्टी आपण इंग्रजाकडे मागू शकत होतो. जेव्हा की ब्राह्मण जो आहे हा त्यावेळेला सुद्धा म्हणायचं, कारण आर्य सार्वजनिक सत्य धर्माच्या विरोधामध्ये सर्वात जास्त गरड ओकणारा जो व्यक्ती होता त्यावेळेला ते म्हणजे अं, विष्णुशास्त्री चिपळूणकर. तर हा विष्णुशास्त्री चिपळूणकर म्हणायचं की तुम्हाला इंग्रज लोक किती ज्ञान देणार आहेत, ज्ञानाच्या चाब्या आमच्या कमरेला आहेत, इंग्रजाच्या जवळ नाही ज्ञानाच्या चाब्या आमच्या कमरेला आहेत आणि आमच्याशिवाय तुम्ही ज्ञानार्जन करू शकणार नाही. तर हे जे स्टेटमेंट आहे हे दर्पोक्ती देणारं स्टेटमेंट आहे की म्हणजे या देशामधला जो रुलर व्यक्ती आहे, रुलर जी काही जमात आहे म्हणू शकतो, त्या काळामध्ये जे इंग्रज होते म्हणजे त्यांच्यापेक्षा सुद्धा आम्ही वरचढ आहोत, अशा प्रकारे त्यांची दर्पोक्ती होती. आणि जरी इंग्रजाचं राज्य असलं तरी पण त्या काळामध्ये सुद्धा बहुतेक मोठ्या पोस्टवर, बहुतेक निर्णय घेण्याच्या जागेवर ब्राह्मणांचाच बोलबाला होता आणि त्या दर्पोक्तीमधून त्यांनी ते अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी केलेलं होतं. तर या परिस्थितीमध्ये राष्ट्रपिता ज्योतिबा फुलांना वाटलं की नाही, हे जे ज्ञान आहे या ज्ञानाला आपल्या लोकांपर्यंत पोहोचवणं ही आपली प्राथमिकता असेल. आणि त्याच्या कारणामुळं त्यांनी जे काही चिंतन केलं होतं, जे काही मनन केलं होतं, त्या चिंतना मननामधून त्यांना वाटलं की आपण जे आहे सत्याचं शोधन आमचा समाज तेव्हाच करू शकतो ज्या वेळेला त्याच्याकडे ज्ञानाची ज्योत जाईल, ज्या वेळेला त्यांच्याकडे नवीन ज्ञान येईल. आणि त्याच्या कारणामुळं सर्वात पहिल्यांदा त्यांनी ज्या वेळेला जो इंग्लंडचा जो प्रिन्स होता त्यांनी ज्या वेळेला भारताला भेट दिली आणि त्यांची सभा रानड्यांनीच आणि चिपळूणकरांनीच पुण्यामध्ये ठेवली, त्यांचा सत्कार ठेवला. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की जे लोक असं म्हणतात की नाही नाही इंग्रजांना आम्ही पळवलं, तेच लोक मात्र इंग्रज राजाची अं, खुशामत करण्यासाठी पायघड्या घालत होते, त्यांनीच त्यांचा सत्कार ठेवला होता. आणि या सत्कार समारंभामध्ये राष्ट्रपिता ज्योतिबा फुले काही आपल्या निवडक सवंगड्याच्या सोबत, जवळजवळ त्या काळामध्ये असं म्हणतात की जवळजवळ दीडशे सत्यशोधक चा जथ्था घेऊन ते त्या सभेमध्ये स्वतः हजर राहिले एका शेतकऱ्याच्या पेहरावामध्ये. आणि त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की हे तुम त्या राजाला सांगितलं की हे जिथं लोक आहे ज्याच्या समोर तुम्ही उभे आहात, हे लोक मात्र इथल्या भारतीय लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोक नाही आहेत, इथल्या शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करणारे लोक नाही आहेत, आणि त्याच्या कारणामुळे तुम्ही इथं सावध राहा. त्याचबरोबर जे दीडशे लोक त्यांच्या जथ्थ्यामध्ये होते त्यांच्या हातामध्ये फलक दिलेला होता आणि त्या फलकावर लिहिलं होतं, म्हणजे ते आपलं जे म्हणणं होतं ते अधोरेखित करत होते की त्यामध्ये त्या फलकावर लिहिलेलं होतं, tell our grandmother that we are happy nation but nineteen crore people are without education. म्हणजे लोक राष्ट्रपिता ज्योतिबा फुले किती द्रष्टे होते किंवा किती काय म्हणू शकतो आपण द्रष्टे, कशा प्रकारे ते व्हिजनरी होते, तर आपल्याला असं लक्षात येईल की त्यांना वाटलं की जोपर्यंत लोकांना एज्युकेशन मिळणार नाही, आणि त्या काळामध्ये nineteen crore people are without education म्हणतात, म्हणजे ते असं नाही म्हणत नाही आहेत की म्हणजे थोडे बहुत साक्षर आहेत, तर ते विदाउट एज्युकेशन म्हणजे एज्युकेशनाच्या ज्या काही रस्ते आहेत ते पूर्णपणे बंद आहेत. आणि त्या काळामध्ये मला असं वाटते की जास्तीत जास्त या देशाची जी लोकसंख्या होती ती बावीस करोड होती. बावीस करोड लोकांपैकी जवळजवळ एकोणीस करोड लोक राष्ट्रपिता ज्योतिबा फुले म्हणतात की हे विदाउट एज्युकेशन आहे. तर एज्युकेशनच्या माध्यमातूनच आपण या लोकांना आपण सत्यशोधकी बनवू शकतो. आणि जसंही एज्युकेशन ची निर्मिती या देशामध्ये किंवा त्यांनी ज्या काही इनिशिएशन्स घेतले राष्ट्रपिता ज्योतिबा फुले अठराशे अठ्ठेचाळीस ला मुलींची शाळा काढून, त्यानंतर शूद्रा अतिशूद्राची शाळा काढून अठराशे एक्याण्णव एकावन्न बावन्न ला, आणि अशा प्रकारे त्यांनी लोकांना म्हणजे काय म्हणू शकतो की ज्ञान जे आहे ते पाजायला सुरुवात केली.
जी सर.
आणि त्यानंतर मग सत्यशोधकाची सत्यशोधक समाजाची ज्यावेळेला त्यांनी स्थापना केली त्यावेळेला लक्षात आलं की आता आमच्याकडे सत्य शोधणारे कमीत कमी काही लोक आहेत. कारण सुरुवातीला तर राष्ट्रपिता ज्योतिबा फुले काही निवडक लोकच होते, आता आमच्याकडे चांगले लोक निर्माण झाले.
जी
आणि त्यावेळेला त्यांनी बघितलं आणि अठराशे त्र्याहत्तर साली त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली.
सर
आता हा सत्यशोधक समाज त्यावेळेला स्थापन, जेवढी त्या काळामध्ये सत्यशोधकाची गरज होती, जेवढी सत्यशोधकाची गरज राष्ट्र तथागत गौतम बुद्धाच्या काळात होती, तेवढीच सत्यशोधकाची गरज आहे.
सर जी सर
आणि आज मात्र या सत्य हा बोला.
सर हा, हे मान्यच आहे की त्या काळात सत्यशोधक समाजचे कार्यकर्ते गावागावात जाऊन प्रचार प्रसार करत होते, हा इतिहास झाला. आता स्वतःला सत्यशोधक समजणारे यांना कसं बघताय तुम्ही? काय खरंच फुलेंचा वारसा ते चालवतायत आणि चालवत नसतील तर का, आणि चालवायचं असेल तर कसा चालवता येईल? शेवटचा प्रश्न.
सत्यशोधक हा कोणीही असू शकतो, त्याला एका याच्यामध्ये आपण बंदिस्त करून किंवा सत्यशोधकाचं नाव घेणारे लोकच सत्यशोधक असतात असं बिलकुल नाही आहे. सत्याचं शोधन कोणीही करू शकतो, तो कोणत्याही जातीचा असू शकतो, तो कोणत्याही धर्माचा असू शकतो, तो कोणत्याही संघटनेचा असू शकतो, तो कोणताही व्यक्ती असू शकतो. समाजामध्ये असे सत्याचे शोधन करणारे भरपूर लोक आहेत. आता प्रश्न असा आहे की हे सत्याचे शोधन करणारे जे लोक आहेत, सत्याचा शोध घेणारे लोक आहेत, हे मात्र विखुरलेले आहेत. यांचं आम्ही सत्याचं शोधन करणारे लोक आहोत, आपण एकत्र आले पाहिजे, आपण एकत्र आपलं मिशन चालवलं पाहिजे, यावर मात्र या लोकांचं कधीही गांभीर्य नाही आहे. म्हणजे सत्यशोधक समाजाचं चळवळ आपण निर्माण केली पाहिजे अशा प्रकारे त्यांच्यामध्ये नाही आहे. मी एक सत्याचं शोधन करायला निघालेले आहे, मी नॉलेज क्रिएट करत आहो, मी पुस्तक लिहित आहो, मी भाषण देत आहो, म्हणजे मी एकटाच आहो आणि मी स्वतःला सत्यशोधक म्हणत आहो. तर मी अशा एकट्या सत्यशोधकांनी काही होणार नाही आहे. जोपर्यंत सत्यशोधक समाज ची निर्मिती आणि सत्यशोधक समाजाच्या मार्फत चळवळ आपण जोपर्यंत चालवणार नाही तोपर्यंत काहीही होऊ शकणार नाही. आजच्या घडीला ज्यांना आपण सत्यशोधक म्हणून अशा प्रकारे एक बिरुदावली लावतो की ते सत्यशोधक आहेत कारण ते सत्यशोधकाचं नाव घेतात, बिलकुल बिलकुलच ते तसं नाही आहे की सत्यशोधकाचं नाव घेणारे, सत्यशोधकाचं नाव घेणारे किंवा राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचं नाव घेणारे लोक सत्यशोधक आहेत, अशातला काही भाग नाही आहे. सत्याचं शोधन तुम्हाला त्यांच्या व्यवहारामध्ये दिसलं पाहिजे. जर त्यांच्या व्यवहारामध्ये सत्याचं शोधन फक्त सत्यशोधक ते म्हणत असतील, पण मात्र व्यवहारामध्ये जर ते प्रस्थापित लोकांच्या मांडीलाच मांडी लावून बसत असतील तर आम्ही त्यांना सत्यशोधक म्हणू शकणार नाही आहे. आणि त्याच्या कारणामुळं सत्याचं शोधन करणारा व्यक्ती जो आहे तो नेहमी आपल्या रस्त्याने जात असतो. त्याला कशाची तमा नसते की मला इथलं सरकार अडवणार आहे, मला इथला पहिलवान अडवणार आहे, मला इथली दुसरी व्यवस्था अडवणार आहे, याची कधीही तमा नसते. आणि हा जो व्यक्ती ज्या वेळेला जातो आणि तो आपलं संघटन बनवण्याच्या मार्गाला लागतो, ते खरे सत्यशोधकी आहेत. समाजामध्ये अशा सत्याचं शोधन करणारे असंख्य लोक आहेत, त्याची चळवळ उभारणारे असंख्य लोक आहेत आणि समाजामध्ये त्यांच्या व्यवहारातून आपल्याला दिसतात. फरक एवढा की मी त्यांचं नाव सांगण्यापेक्षा आमच्या समाजावर, आमच्या कार्यकर्त्यावर, आमच्या लोकावर तो प्रश्न सोडतो की समाजामध्ये आजही सत्यशोधक समाजाच्या संघटनेची निर्मिती केल्याशिवाय आम्हाला आमचं आंदोलन पूर्णत्वास नेता येणार नाही. आमचा जो एंड आहे, आमचं जे उद्दिष्ट आहे ते हासिल होऊ शकणार नाही. म्हणून आजच्या कडीला तर सत्यशोधक समाजाची मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यकता आहे, सत्यशोधकाची आवश्यकता आहे. आणि हे जे सत्यशोधक आहेत आजही समाजामध्ये आहेत, ते चळवळ निर्माण करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. आणि राष्ट्रपिता फुल्यांची या सत्यशोधक समाजाची चळवळ उभारण्याचं जे काही त्यांचं उद्दिष्ट होतं त्या उद्दिष्टाला पुढे घेऊन जाण्यासाठी आजही प्रयत्नशील आहेत. आपलं तन मन धन देऊन ते प्रयत्न करत आहे. समाजावर मी ते सोडतो की अशा सत्यशोधकांना तुम्ही ओळखा आणि अशा सत्यशोधकांना तुम्ही साथ द्या. आणि हेच सत्यशोधन करणारे लोक राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचं त्या काळामध्ये भिक्षुकशाहीला आणि भटशाहीला नेस्तनाबूत करण्याचं त्यांचं जे उद्दिष्ट होतं सत्य सत्यशोधक मार्फत ते आपण पूर्णत्वास नेऊया. आपण आजच्या दिवशी मला बोलवलं आणि या एक अतिशय चांगल्या विषयावर तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल गावंडे साहेब तुमचं आणि एम एन टी चॅनलचं मी धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम, जय मूलनिवासी.
धन्यवाद सर, या ठिकाणी आपण आलात आणि सत्यशोधक चळवळीचा जो हा इतिहास आहे आणि आमची आताची जबाबदारी काय आहे यावर आपण मार्गदर्शन केलं, तेव्हा एम एन टीच्या वतीने आपले आणि प्रेक्षकांचे पुन्हा एकदा आभार. मित्रांनो, उद्या परत भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद सर.